इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भगृहकृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. आजचा आपला विषय आहे तुम्हाला काय हवे, मूळ संकल्पना अभिराम दीक्षित. पहलगाममध्ये जिहाद्यांनी हिंदूंना अतिशय क्रूरपणे ठार मारल्याची घटना घडली. त्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शब्द दिला होता, पाकिस्तानला याची जास्त किंमत मोजावी लागेल, आणि त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवून पाकिस्तानातील जिहाद्यांचे जवळपास 9 अड्डे उद्ध्वस्त केले. या ऑपरेशनमध्ये 100पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. सगळ्यात मोठं यश म्हणजे भारताचा शत्रू असलेल्या मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातले 14 जण मारले गेलेले आहेत. हे ऑपरेशन अद्यापही संपलेलं नाहीये, पुढे बरंच काही घडणार आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याला दहशतवादी हल्ला, घातपाती हल्ला, फायर इन्सिडेंट असं म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. या हल्ल्याच्या माध्यमातून जिहाद्यांनी एक फार मोठा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित केलाय. हाच प्रश्न विचारण्यासाठी ते एक दिवस आपल्या घराचं दार ठोठावतील. तो प्रश्न म्हणजे तुम्हाला काय हवंय, इस्लाम की मृत्यू? काश्मीरमध्ये झालेल्या इस्लाम पुरस्कृत या दहशतवादी हल्ल्याने हिंदूंसमोर पर्यायाने सर्व गैरमुसलमानांसमोर दोनच पर्याय ठेवलेले आहेत. कलमा पढून सुनता करून मुसलमान व्हा किंवा मृत्यू स्वीकारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मानसिकतेविषयी सखोल अभ्यास करून लिखाण केलेलं आहे. मुसलमान भारतात का आले, त्यांची इथे येण्यामागची कारणं काय होती, राज्यस्थापनेचा त्यांचा हेतू काय, भविष्यातल्या त्यांच्या धार्मिक योजना काय आहेत, या सर्व प्रश्नांचं अतिशय मुद्देसूद असं विवेचन घटनाकारांनीच करून ठेवलेलं आहे. बाबासाहेब लिहितात, मुसलमान भारतात केवळ जमीन बळकावण्यासाठी आणि लुटमार करण्यासाठी आले नव्हते, तर आर्थिक राजकीय कारणाप्रमाणे भारतात इस्लामचा प्रचार करणे हे धार्मिक कारण सुद्धा या आक्रमणामागे महत्त्वाचे आहे. आपलं मत सिद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी इस्लामी इतिहासकारांची वचनं आपल्या लिखाणामध्ये मांडलेली आहेत. उदाहरणार्थ तैमूर बादशाहचा संवाद त्यांनी आपल्या लिखाणात मांडलाय. तैमूर बादशाह म्हणतो, माझा हिंदुस्थानवर आक्रमण करण्याचा हेतू काफिरांच्या विरोधात जिहाद करून त्यांना अल्लाच्या धर्मात आणणे हाच आहे. प्रेषित मोहम्मदाच्या आज्ञेनुसार काफिरांच्या श्रद्धांचे भंजन करून सर्व देवता समभावाचे उच्चाटन करू, देवळे आणि मूर्त्या यापासून हिंदुस्थान मुक्त केला तरच मला गाजी आणि मुजाहिद म्हटले जाईल. भारताच्या मध्ययुगामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य नावाचा कुठलाही प्रकार अस्तित्वात नव्हता. 1857च्या उठावात मुसलमानांनी भाग घेतला, कारण त्यांना ब्रिटिशांच्या विरुद्ध जिहाद करायचा होता. ब्रिटिशांच्या इथे येण्यापूर्वी मुसलमान हे भारताचे मालक म्हणून वावरत होते जवळपास 600 वर्ष. पण ब्रिटिश इथं आले, त्यांनी आपलं राज्य सुरू केलं आणि यामध्ये त्यांनी मुसलमानांना हिंदूंच्या बरोबरीचा दर्जा दिला. ही गोष्ट मुसलमानांसाठी अपमानास्पद होती, म्हणून त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध जिहाद करायचं असं ठरवलं. 1857च्या उठावात मुसलमानांनी भाग घेतला, कारण त्यांना ब्रिटिशांच्या विरुद्ध जिहाद करायचा होता, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. इस्लामी आक्रमण, कर पद्धती, राज्य स्थापना यामागचा हेतू सुद्धा धार्मिक होते असं बाबासाहेबांचं मत आहे. जिजिया कर लादण्यामागचा हेतू सुद्धा धार्मिक होता हे सिद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी सुलतान अलाउद्दीन खिलजी आणि त्याच्या काजीचा संवाद आपल्या पुस्तकात मांडलाय. हा संवाद पुरेसा बोलका आहे. एक दिवस अलाउद्दीन खिलजीचा काजी त्याला सांगत होता की अल्लाह म्हणतो की हिंदूंना हीन गुलामीत ठेवणे हे आपले धार्मिक कर्तव्य आहे, कारण ते आपल्या प्रेषितांचे कडवे शत्रू आहेत. त्यांना एकतर मुसलमान बनवा आणि जर ते ऐकत नसतील तर त्यांना बंधक बनवा, त्यांची मालमत्ता लुटा, त्यांना ठार मारा. आपण सज्जन हनीफी असल्यामुळे त्यांना जिजिया घेऊन सोडून तरी देतो, पण हनीफी सोडून इतर पंथामध्ये जिजियाचा पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे हिंदूंसमोर दोनच पर्याय उरतात, इस्लाम किंवा मृत्यू. 6 जून 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी YMBM कोलंबोद्वारा आयोजित विश्व बौद्ध भ्रातृत्व संमेलनात एक भाषण केलं होतं. त्या भाषणात बाबासाहेब म्हणतात, विदेशी आक्रमकांपैकी मुसलमानांद्वारे बौद्ध धर्माला सर्वात जास्त हानी पोचलेली आहे, कारण मुसलमान हे मूर्ती आणि प्रतिमा यांचे विरोधक होते. नालंदा येथील विशाल बौद्ध विश्वविद्यालयाला किल्ला समजून आणि तिथल्या चिवरधारी साधूंना सैनिक समजून त्यांचा संहार करण्यात आला. या भीषण रक्तपातातून जे भिक्खू वाचले ते तिबेट, नेपाळ, चीन इत्यादी देशामध्ये पळून गेले. नालंदा विद्यापीठामध्ये एक ग्रंथालय होतं. भोजपत्र आणि ताडपत्रावर लिहिलेले सुमारे 2 लाख ग्रंथ त्यामध्ये होते. हजारो वर्षांचं ज्ञान त्या पुस्तकांमध्ये साठवलेलं होतं. बख्तियार खिलजीने त्याला आग लावली. तिथे शिकत असलेल्या 6000 विद्यार्थ्यांपैकी काहींना ठार मारले, काहींना जबरदस्तीने मुसलमान करून सोडले. इस्लामी आक्रमक जिथे जिथे गेले तिथं तिथं त्यांनी बौद्धांच्या मूर्तीची तोडफोड केली, ग्रंथालय जाळले, विहार नष्ट केले. आपल्याला आठवत असेल 2001 साली अफगाणिस्तानात तालिबान्यांनी गौतम बुद्धांच्या मूर्त्या, लेणी, त्यांच्या गुफा हे सर्व काही डायनामाइट लावून उद्ध्वस्त केले होते. आजचा अफगाणिस्तान आणि पंजाबमधला पाकिस्तान हे पूर्वी बौद्ध बहुल असे प्रांत होते. म्यानमारमध्ये सुद्धा तिथले मूल निवासी असलेले बौद्ध आणि रोहिंग्या मुसलमानांमध्ये रक्तरंजित संघर्ष सुरू आहे आणि तिथल्या संघर्षामध्ये आपला पराभव होतोय हे बघून रोहिंग्या मुसलमानांनी पलायन केलं आणि आता ते भारतात इथं त्यांनी घुसखोरी केलेली आहे.
ज्या ज्या इस्लामी देशामध्ये यादवी सुरू आहे त्या त्या देशातले लोक हे पळून युरोप, आशिया अशा खंडात गेलेले आहेत आणि त्या खंडात राहून तिथं राहून आता ते शरिया कायदा आणि दारुल इस्लामची मागणी करत आहेत. ज्या ज्या युरोपीय देशांनी किंवा आशियातल्या देशांनी त्यांना आश्रय दिला त्यांच्यावर आता पश्चाताप करायची वेळ आलेली आहे. प्रश्न परत हाच येतो की तुम्हाला काय पाहिजे, इस्लाम का मृत्यू? धर्मासाठी बलिदान करायला आपण गुरु तेग बहादूर, बंदा बैरागी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, गुरु गोविंद सिंग यापैकी कुणीच नाही आहोत. धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, ही संकल्पना बहुतेक हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यानंतर संपुष्टात आली असावी. असो, पटलं तर शेअर करा आणि इतिहासाची सुवर्णपाने या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.